बातमी येते थेट ठाणे जिल्ह्यातून. एकनाथ शिंदे यांना आताचा सर्वात मोठा धक्का. विधानसभा निवडणुकीआधी बडा राज्यस्तरीय नेता 12 ते 13 नगरसेवक घेऊन मातोश्रीवर उद्धव ठाकरेंच्या हस्ते शिवबंधन बांधून शिवसेनेत पक्षप्रवेश करणार. नेमका कोणता नेता आहे आणि तो कधी प्रवेश करणार आहे ते आपण सविस्तर बघूया. एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्यात आपल्याकडे नेते ओढण्याची स्पर्धा चालू असताना आता उद्धव ठाकरेंनी शिंदेंना ठाणे जिल्ह्यातच मोठा धक्का दिल्याचं दिसत आहे. बडा नेता गळाला लावला असून आज त्याचा किंवा 2 ते 3 दिवसात प्रवेश हा निश्चित केलेला आहे. श्रीकांत शिंदे कल्याण लोकसभेचे खासदार आहेत. तेथून माजी नगरसेवक आणि युवासेनेचे राज्याचे सचिव दीपेश पुंडलिक म्हात्रे हे 11 ते 12 नगरसेवक घेऊन आज मातोश्रीवर प्रवेश करणार असल्याची जोरदार चर्चा कल्याण डोंबिवलीमध्ये आहे. कल्याण डोंबिवलीतील अनेक ज्येष्ठ नगरसेवक, 15 शाखा प्रमुख, 4 विभाग प्रमुख तसेच इतर बडे पदाधिकारी सुद्धा दीपेश म्हात्रे यांच्यासोबत आज मातोश्रीवर प्रवेश करणार आहे. दीपेश म्हात्रे हे विधानसभा निवडणूक लढवण्याची इच्छा असलेले एक उमेदवार आणि ठाकरेंना कल्याण डोंबिवली परिसरात एक तगडा नेता मिळणार आहे. येणाऱ्या महानगरपालिका निवडणुका असतील किंवा विधानसभा, त्यामुळे ठाकरेंची ताकद कल्याणचे खासदार एकनाथ शिंदेचे सुपुत्र श्रीकांत शिंदे यांच्या मतदारसंघात चांगलीच वाढणार आहे आणि एक स्थानिक आगरी भूमिपुत्र मिळाल्याने ठाकरेंची घौडदौड येत्या निवडणुकीमध्ये नक्की राहील, यात काही शंका नाही. यासोबत भाजपाचे तेथील स्थानिक आमदार रवींद्र चव्हाण यांना सुद्धा मोठा धक्का मानला जातो. त्यामुळे येणाऱ्या या काळात रवींद्र चव्हाण यांची निवडणुकीत हार होऊन ठाकरेंचा उमेदवार जिंकू शकतो. यासोबत शिंदेंना ठाणे जिल्ह्यातच आता प्रथमच एवढा मोठा धक्का बसलेला दिसत आहे. त्यामुळे आज 12 ते 13 हे नगरसेवक आज प्रवेश करणार असल्याची महत्त्वाची माहिती आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, शिंदेंची ताकद कमी करण्यासाठी या नगरसेवकांना आणि या बड्या राज्यस्तरीय नेत्याला घ्यावं का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.